नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अवघ्या काही दिवसामध्येच मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे. 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला निकाल आहे. परंतु आपले आष्टी,पाटोदा, शिरूरला आमदार कोण हवा आहे यासाठी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धामणगाव गटप्रमुख बाळासाहेब पिसाळ आणि हे विशेष म्हणजे बाळासाहेब आजबे काका यांचे कट्टर समर्थक आहेत. ते आज आपल्या झुंज मराठी चॅनलची प्रतिक्रिया देणार आहेत. प्रथम झुंज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अनेक वेळा काकांचं काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीत काम केलेलं आहे. आपल्या धामणगाव गटामध्ये चांगली फिल्डिंग काकाच्या वतीने आपण केलेली आहे. कसं राहील काकांना आमदार केलं?
काकाला लीड मिळणार आहे धामणगाव गटातून.
त्याचं काय कारण?
काका एवढे गेल्या 20-25 वर्षापासून तुम्ही पाहता, इथून मागच्या आमदारांनी केलेला विकास व आदरणीय बाळासाहेब आजबे काकांनी केलेला विकास याची तुलनाच होऊ शकत नाही. इथून माग काम हे फक्त कागदावरच होते, असे बोगस बिल हे उचलायचे काम चालू होतं. काकांनी मोठ्या प्रमाणात धामणगावला निधी दिलेला आहे. धामणगावला जवळजवळ एक 5-5.5 कोटीचा निधी काकांनी दिलेला आहे. भरपूर कामे झालेली आहेत. आता तुम्हाला कामं जर सांगायचे झाले तर 3 तलावाच्या दुरुस्ती आम्ही केलेल्या आहेत. एक दगडी तलाव म्हणून लोकांचा फार जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्या ठिकाणी सर्व समाजाची जमीन आहे. विशेषतः तिरमल समाज आहे, दलित समाज आहे, धनगर समाज आहे, मराठा आहे, मुस्लिम समाज आहे. तो तलाव म्हणजे पूर्वीच्या काळी झालेला आहे. तो तलाव म्हणजे गाव तलाव होता पहिला, ते रूपांतरित गात असं हे झालेलं आहे त्या तलावाचं. तर त्या तलावाचं आपण जुनी पिचिंग काढून टाकली, त्याच्यानंतर सांडवा नवीन टाकलाय, ताडपत्री टाकली, चांगल्या क्वालिटीची आपण ताडपत्री बसवली आहे तिथं. आता ते पाणी काय खाली म्हणजे गळती थांबलेली आहे. त्याच्यामुळं आमच्या गावचा सर्वात मोठा तलाव आहे जांभळडोह, तो त्याच्यात उन्हाळ्यात पाणी नाही राहिलं, पण ह्या तलावात पाणी यावेळी यावर्षी टिकलं. त्याच्यामुळं जनतेचा पाण्याचा प्रश्न असो किंवा जनावरांचा, विशेषतः मुख्य जनावरांना पाणी म्हणजे महत्त्वाचं आहे, तर ते पाणी चांगल्या प्रमाणात तलावात आहे. आता 100% तलाव भरलेला आहे आणि त्या तलावात दिवसा जाण्याची भीती वाटायची, एवढे येड्या बाबे तेव्हा त्या म्हणजे रानडुकराचा प्रादुर्भाव होता त्या भागात. आता म्हणजे ते आडी अडचणी कमी झालेल्या आहेत.
आपण आजबे काकांच्या प्रचारात फिरत आहात, गावगावी जाऊन दौरे करत आहात. काकांना कसा प्रतिसाद आहे?
काकांना चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण आष्टी,पाटोदा, शिरूर मतदारसंघात एकमेव काकाचं असं नेतृत्व आहे, सर्व जाती धर्मांना घेऊन चाललेलं आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून व पालकमंत्री धनुभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली काकांची वाटचाल चालू आहे. त्यांनी फक्त तालुक्याच्या विकासासाठीच फक्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश केला व त्यांच्या माध्यमातूनच भरपूर निधी आष्टी मतदारसंघाला आणलेला आहे.
काकाचं पुढील काम काय झाले पाहिजे काकाच्या हातून, म्हणजे असं कुठलं काम राहिलेलं आहे का जेणेकरून येत्या 2024ला काका आमदार झाल्यानंतर ते पूर्ण करणार आहे?
काकांनी तर भरपूर कामं केले, पण मेन प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे, तो तर ते मार्ग लावणार आहे, मार्गी लावणार आहे, ते पाणी येणारच आहे. खुंटेफळची ती मोठी जी साठ योजना आहे तिथं पूर्णत्वास 100% ते नेणार आहेत. व त्यांचं शेती, रस्ता व पाणी, त्यांचा जास्त जोर पाण्यावर आहे, पाणी आडवा पाणी जोरवा. त्यांचं असं म्हणणं आहे काकांचं की गाव तिथे बांधार, मग नदीवर साखळी बांधारे जास्त टाकायचे, म्हणजे इथून ह्याच बांधाऱ्यातलं पाणी त्या बांधाऱ्याला, त्या बांधाऱ्यातलं पाणी त्या बांधाऱ्याला, असं पाणी आणि पाणी असेल तरच शेतीला. दुसरा विषय पांदन रस्ते, पांदन रस्ते भरपूर प्रमाणात मंजूर केले आहेत आणि ते रस्ते पूर्ण होणार बी आहेत, कारण काकाच भविष्यात आमदार होणार आहेत. आणि दुसरा प्रश्न शेतकऱ्याला लागतो काय लाईट, लाईटचे आता 8 सबस्टेशन मंजूर केलेत, लाईटचं बी काम पूर्ण मार्गाला लागणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला लागतंच काय दुसरं पाणी, लाईट आणि शेतीच्या मालाला भाव, योग्य भाव, तर ते तो त्यांचा प्रश्न आहे विधिमंडळात समजा ते तो प्रश्न उपस्थित करतील.
कुठले कुठले विकास कामं झालेले आहेत?
धामणगावात आमच्या गावात भरपूर प्रमाणात मंदिर, समजा मंदिर आहेत. पीरसाहेब दर्ग्यात ब्लॉकचं काम आपण केलेलं आहे. गाडवेमुळे वस्ती आमचा एक रस्ता होता, तो रस्ता एक मी डांबरीकरण थोडा एक 200 मीटर डांबरीकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर लोखंडे चौधरी वस्ती एक शाळेला वाल कंपाऊंडची आवश्यकता होती, ते वाल कंपाऊंड मी केलं. त्याच्यानंतर हाकेवाडी येथे एक सभा मंडप 10 लक्षाचा केलेला आहे. राळसांगवी इथे बी मंदिरासमोर शाळेसमोर ब्लॉक टाकलेत. महाजनवाडी इथे एक 13 लाख रुपयाचे प्युअर ब्लॉक बसवले मंदिर व शाळेसमोर. लाटेवाडी इथे बी एक 13 लाख रुपयाचे प्युअर ब्लॉक टाकलेले आहेत. त्याच्यानंतर धामणगाव इथे गावांतर्गत जेवढे मंदिर असतील तिथं आपण चांगल्या प्रकारचे पथदिवे बसविलेले आहेत. धामणगावात एक शाळा खोली बांधलेली आहे नवीन, शाळेची दुरुस्ती व्यवस्थित केली. शाळेला पहिली जुनी फरशी नव्हती, ते फरशी बदलून शाळेची दुरवस्था झाली होती, शाळेला खिडक्या नवीन टाकल्या. त्याच्यानंतर फरशी बी आपण चांगल्या क्वालिटीची बसवलेली आहे. त्याच्यानंतर गावात मंदिरासमोर ब्लॉकचे काम असतील. आता एक काकांनी आम्हाला धामणगावात संत तुकाराम महाराज मठासमोर एक 20 लाख रुपये दिले ते आम्हाला. एक 10 लाख रुपयाचा सभामंडप पूर्ण झालेला आहे व दुसरा एक 10 लाख रुपयाचा काम चालू आहे. एक तिरमल तळे धामणगाव तिथं भांडारवाडी म्हणून तिथे एक त्यांना एक 5 लक्ष रुपयाचा आपण सभामंडप दिलेला आहे. लोखंडतळा देवी म्हणून आमच्या गाव ग्रामदैवत तिथं आपण ब्लॉक बसवले आहेत. त्याच्यानंतर परत बोरडवाडी तिथं शाळेसमोर ब्लॉक बसवलेले आहेत. लोखंडी सपकळ वस्तीवर पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. त्याच्यानंतर लाटीवाडी इथे पलीकडे गोनारेल लाटी वस्ती तिथं ब्लॉक बसवले आहेत. गावात मी जवळजवळ काकांच्या माध्यमातून मी एक 62 जलसिंचन विहिरी मंजूर करून दिलेले आहेत. एक 23 शेततलाव मी काकांच्या माध्यमातून दिलेले आहेत. काही डोलचे बी कामं केले आहेत. पण भविष्यात जे बी कोणाचे काही काम असतील ते काकाच्या माध्यमातून आपण पूर्ण करणार आहोत.
काकांनी कार्यकर्त्यांना आधार दिला का?
100% काकांनी आधार दिला. आम्ही असं केलं नाही बाबा, आमचं धामणगाव त्याच्याखाली 8 वाड्यात ना, आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन त्यांनी त्या गावचं काम त्यांनी मार्गाला लावायचं बाबा, आम्हीच केलं म्हणजे असे कागदपत्री कामं केली नाहीत. आम्ही 100%च कामं केली, कुठं काय अशी बोगसगिरी केली नाही, बोगस एक रुपयाचा आम्ही बिल उचललेलं नाही.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुज्ञ मतदारांना काय आवाहन करणार?
नाही, सुज्ञ मतदारांना हीच विनंती आहे, दहशतमुक्त बीड आष्टी तालुका जर मतदारसंघ करायचा असेल तर एकमेव नेतृत्व काका त्यांच्या काळात कधी आष्टी पोलीस स्टेशन असेल, कडा पोलीस स्टेशन असेल, आमचं आंबोरा पोलीस स्टेशन असेल, कसलीच एक बी केस काकांनी तर पोलीस स्टेशनला काकांचा फोन चांगल्या कामासाठी असतो. काकांनी कधी असे याचे भांडण झाले त्याचे 100% त्यांनी जागेच मिटवायचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनपर्यंत वाद जाऊन दिला. आता आमच्याच गावात एक ॲट्रॉसिटी झाली, म्हणजे अशी बोगस झाली, काही कारण नसताना काकांनी दोन्ही पार्ट्या बोलून घेऊन समंजसपणाने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल FR फाटलेला असताना काकांनी तो प्रश्न मार्गी लावला. त्याच्यामुळं असा आमदार होणे नाही. भागात सुरडी म्हणून गाव आहे, तिथं जुनी आश्रमशाळा होती, फार जुन्या पूर्वीची शाळा होती, ती पडलेली होती. त्या शाळेला काकांनी जवळजवळ एक 30-35 कोटी रुपये निधी देऊन शेडाळा व सुरडी या दोन्ही आश्रमशाळेचे काम जवळजवळ पूर्ण तसा काही पूर्ण झाले बांधकाम, काही काम चालू आहे. कोरोना काळात तर काकांनी एवढं काम केलं. मीच काकांच्या माध्यमातून जवळजवळ मी 22 रेमडेसिवीर गोरगरीब लोकांना दिल्यात. त्या काळात 5,000 पासून एक 60,000 पर्यंत म्हणजे काळ्या बाजाराने रेमडेसिवीरची विक्री चालू होती. आता मी स्वतः कोरोना पेशंट, मला 24 स्कोर होता माझा. मला काकांनी त्या काळात मला 6 रेमडेसिवीर मोफत मिळून दिलं. मला जीवदान जी मिळते फक्त काकांमुळे मिळले. आणि लोकांना तर काय म्हणजे त्यांनी कुठल्या बी अडीअडचणीत भाजीपाला असो काय, मी स्वतः धामणगावात माझी भाजीपाला मी स्वतः अर्धा एकर केलता. आता आमच्या गावात ॲडव्होकेट आनंद चौधरी तर ते सरकारी वकील आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकतात. मी त्यांनी ते चालू केलं तर अन्नछत्र मी स्वतः भाजीपाला त्यांना मोफत पाठवून दिलेला आहे. गावात बी जिथं अडचण असेल तिथं मी भाजीपाला, कोणाला दवाखान्याची व्यवस्था लागत असेल, कुठं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, आणि आम्हाला निमेरा अर्ध्या रातची फोन करा, आम्ही गोरगरीब लोकांसाठी कधी बी रात्री अपरात्री तयार असतो. मी आष्टी मतदारसंघातील सुज्ञ नागरिकांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला जे येणार मतदान आहे विधानसभेचं, त्या मतदान रूपी याच्यात काकांना आशीर्वाद द्यावा. काकांचं चिन्ह घड्याळ आहे. काकांनी एवढा विकास केलेला आहे की म्हणजे त्या विकासाला तड न जाऊ देता काकांनी जवळजवळ एक 2,500 कोटीचे कामं या मतदारसंघात केलेले आहेत व 150 कोटीचे कामे प्रलंबित आहेत, ते पण होणारच आहेत. तर काकांना एक वेळेस संधी द्यावी ही मी सर्व नागरिकांना विनंती करतो व भविष्यात काका आमदार होणारच आहेत यात तीळ मात्र शंका नाही. कारण सर्व समाजाला धरून चालणारे एकमेव नेतृत्व म्हणजे बाळासाहेब आजबे काका आहेत. म्हणजे त्या नेतृत्वाला जर आपल्याला जपायचं असेल व आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व अजितदादांना मुख्यमंत्री जर पाहायचं असेल तर व धनंजय मुंडे साहेबांना महाराष्ट्रात नंबर 2चं आपल्याला जर पद मिळवून द्यायचं असेल तर त्यांच्या मागे ठाम उभा राहणार एकमेव नेता बाळासाहेब आजबे काका आहेत. पद ते उभा असल्याशिवाय आपल्याला मोठं पद तिथं मिळणार नाही. त्यासाठी सर्व सुज्ञ जनतेने काकांना भरघोस मताने विजय करावा असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर भविष्यात काका त्यांनी सांगितलेलं आहे गावोगावी, मी भविष्यात निवडून तर येणारच आहे, बरं आल्यानंतर यापेक्षाही जास्त 10,000 कोटी रुपये मतदारसंघात नाही निवडून आलो तर त्यांनी सांगितलेलं मी काही करायला माझी तयारी आहे, पण मी तेवढा निधी आणीन म्हणून मतदारसंघात.
नक्कीच हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धामणगाव गटाचे गटप्रमुख बाळासाहेब पिसाळ यांनी आता सांगितलं आहे की येत्या 20 तारखेला बाळासाहेब आजबे काका यांच्या घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून काकांना मताच्या रूपातून आशीर्वाद द्यावे आणि या पुन्हा एकदा संधी द्यावी. या निश्चित आजबे काका हे तालुक्याचा विकास करून तालुका सुजलाम सुफलाम केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, असंच या ठिकाणी आव्हान बाळासाहेब पिसाळ यांनी झुंज मराठीच्या माध्यमातून केलं आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.